हॅलो मुंबई. आता तुम्ही म्हणचाल ताई मुंबईला काय आहे? तर मुंबईला थप्पड्याबाईचं आंदोलन आहे. थप्पड्याबाईनं आंदोलन उभं करणार आहे. आता त्याची तारीख फिक्स सांगितलेली नाही आणि मी बी फिक्स नाही सांगू शकत, कारण लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय काय खरं नसतं. आता ह्या आधी मी पण उपोषणाला बसणार आहे असं भरपूर वेळा जाहीरपणे सांगितलं होतं. भरपूर ह्या महिन्यात पण सांगितलं होतं की मी स्वतः उपोषणाला बसणार आहे आणि समाजाने प्रश्न विचारला ताई नक्की बस, तर नक्कीच बसणार आहे. पण अचानक उपोषणाला बसायच्या वेळेला आजारी पडती थप्पाडीबाई आणि मग तिला विषय जरांगे पाटलांविषयी भुकताना भुकताना फाटस्तोर भुकताना ती कधीच आजारी नसती. दररोजचं जरांगे पाटलांवर टीका करताना व्हिडिओ काढताना कधीच आजारी नसते. फक्त उपोषणाला बसायचं म्हणलं की आजारी पडते, इकडं दुखायले इकडं दुखायले, पण नंतर नाही दुखत. असो. तर आता आंदोलन कशासाठी हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर ते आंदोलन असं आहे की महिलांचा जो विनयभंग होतो, म्हणजे काही जी समाजकंटक असतात ती महिलांवर अत्याचार करतात, बलात्कार करणे म्हणा, म्हणजे मुलींवर महिलांवर विनयभंग करणे, आणि एवढं सगळं घडत असताना अशा महिला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ह्या बाईचं असं म्हणणं आहे की पोलीस अशा महिलांची केस घेतच नाहीत, घेतच नाहीत. उलट महिलांनाच उलट सुलट प्रश्न विचारून दाब दडप करून वापस लावतात, त्यांना नको त्या घाणेरड्या भाषेत बोलतात, असं ह्या बाईचं म्हणणं आहे. तर हे म्हणणं कधी आहे माहिती आहे? दोन दिवसाखाली त्या बाईनं अर्ज घेतला नाही वाटते पोलिसांनी, म्हणून तिने व्हिडिओ बनवला होता, आठवत असेल तुम्हाला. त्याच्यात तिनं रडून सांगितलं होतं की पोलिसांनी माझा अर्ज नाही घेतला, माझ्यावर म्हणजे अन्याय करतात, मला सोशल मीडियावर ट्रोल करतात वगैरे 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 सांगितलं. आणि त्यासाठी ती बाई आत्महत्या करणार होती. लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नसतं बरं का. मग ती बाई आत्महत्या करणार होती आणि आत्महत्या केल्यानंतर तिनं फडणवीस साहेबांना एक विनंती केली ती की फडणवीस साहेब, तुमच्यावर माझी खूप आशा होती हो, पण माझी तर आशा तुम्ही तोडलीत हो, पण आता इतर बायकांना तरी न्याय मिळवा, मिळवून द्या आणि हीच माझ्यासाठी श्रद्धांजली आहे. आता मला माहीत नव्हतं की जिवंत माणसांना पण श्रद्धांजली वाहतात, पण असो. तर ते आंदोलन ह्याच्यासाठी आहे की ज्यांनी ज्यांनी कुणाकुणावर असे संकट आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन असे अर्ज दिलेले आहेत पण ते फेटाळले फेटाळले आहेत अर्ज, तर ती अर्ज घेऊन तिनं आझाद मैदानावर अशा सगळ्या महिलांना बोलवत आहे. आणखीन तारीख फिक्स नाही, ते सांगेल, येईल तारीख पुढच्या वर्षी येईल, कारण ती तारीख जवळ आली आंदोलनाची म्हणा उपोषणाची की ती आजारीच पडते, पॉईंट काही नाहीच दुसरा. मग येईल पुढच्या वर्षी येईल, त्याच्या पुढच्या वर्षी येईल, पण नक्कीच जावा आझाद मैदानावर, नक्कीच जावा, कारण मी पण येणार आहे. तुम्हाला माहिती आहे मी माझ्या स्वतःला न्याय मागण्यासाठी येणार आहे. तिनं गृहमंत्र्याला ती फॉर्म दाखवणार आहे ज्या ज्या महिलांनी दिलेली की बघा आम्हाला पोलिसांनी ती, अहो पोलीस काय तुमचे कसं आहे आता बाकीच्यांचं जी असेल शंभरात एखादा पोलीस असतो, रगेल असतो किंवा हे असतो. पण पोलीस चांगल्या प्रकारे कामं करतात. पण आता ह्या बाईचा अर्ज नाही घेतला, ही बाई विनाकारण कुणावर बी केस करणार, कुणावर बी भुंकणार आणि तिला कुणी काय उत्तर दिले की त्यांच्यावर केस करायला जाता जाणार. आता हिच्या लॉकडाऊनमधले ती व्हिडिओ बघा, किती घाण शिवीगाळचे व्हिडिओ आहेत. मग पोलिसांनी जर असे शिवीगाळचे व्हिडिओ बघितले तर पोलीस केस का घेतील? कारण सुरुवात हिच्यापासून होती. मग हिनं रडून व्हिडिओ टाकला, रडून गरगट टाक्याला, मी आत्महत्या करणार, शिंदे साहेबांचे उपकार आहेत, असं आहे तसं आहे, जरांगेची टोळी अशी झाली, जरांगेचं, आणि पोलीस पण जरांगेचेच आहेत. एक पोलीसवाला मला असा म्हणला तो जरांगेचाच होता, आज कशाला जरांगेच्या नादात. अरे बाप रे, इतकं महा का तांडव केलं हिनं, महातांडव. आता हिला वाटलं हिचे चाहते रात्रभर झोपणार नाहीत, हिला समजवायला तिच्या घरी पोहोचतील हे आशेनं. आणि हिला वाटलं देवेंद्र फडणवीस साहेब हिला समजवायला येतील किंवा मीडियावर काहीतरी हिच्याविषयी बोलतील की असं नका करू. पण हिला कुत्रं विचारित नाही, कारण सगळ्यांना हिचा स्वभाव माहिती आहे, ते असू देत सोडा. तर ते आंदोलन त्याच्यासाठी आहे आणि ह्या आंदोलनाला आंदोलनाला मी स्वतः आवर्जून जाणार आहे. आता ते कशासाठी सांगते, हे आंदोलन कशासाठी आहे? महिलांवर अत्याचार होणे, मग विनयभंग असतील किंवा महिलांच्या चारित्र्याला डाग लावणं असेल, काही असेल, तर जर आंदोलन करती बाईच महिलांवर अत्याचार करत असेल तर तिला आंदोलन करायचा अधिकार आहे का? आणि आंदोलन करत्या बाईनं स्वतः माझ्यावर अत्याचार केलेला आहे. आणि अशा कितीतरी महिला आहेत, त्यांचे संसार ह्या बाईनं मोडले, त्यांचे संसार उद्ध्वस्त केले, ज्या प्रकारे माझा करत होती. आता ते कसं सांगते, विषय काय झाला, आमचं होतं वैचारिक भांडण, म्हणजे पाटलांच्या विषयावर. तर ते पाटलांच्या विषयांवर कसं जरांगे पाटलांना तिनं अपशब्दात बोलली, वेळोवेळी बोलत होती. म्हणून मी बाई तुझे वैचारिक विषय मांडते, तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत बोल, पण फक्त त्यांना जे घाणेरड्या शब्दात बोलते, कुठं गु खातो का आणि असं का, नालायक माणूस जरा नंग्या, त्या शब्दात बोलू नको. सविस्तर व्यवस्थित भाषेत सांगितलं. पण तिनं अशा घाणेरड्या शिव्या दिल्या मला ह्या वैचारिक भांडणात, अशा घाणेरड्या शिव्या दिल्या. माझ्या आईला किती नवरे आहेत, हिचं खानदान कोणतं, हिला किती नवरे आहेत, हिचे बाप किती आहेत, नको नको ते कुठले कुठले रेडे घोडे सगळं लावलं. एवढं लावून हिचं पोट नाही भरलं. हिनं दुसरे आरोप केले की ही माझ्या कुठल्या तरी शेजाऱ्या पाजाऱ्याला हिनं भेटली आणि त्यांनी सांगितलं की मी चोरी चपाटी करते. आता तिला ही सिद्ध करून दाखवावं लागेल ना, हिला को हिनं कोणत्या शेजारीपाशी आली ती माझ्या आणि कोणत्या शेजाऱ्यानं सांगितलं, करावं लागेल ना. त्या आंदोलनात समजा मीडिया असेल किंवा मी माझ्या चॅनलला लाईव्ह दाखवणार, जेव्हा ह्या बाईला प्रश्न विचारले की बाई मला त्या शेजारीचं नाव सांगतो किंवा चल माझ्या शेजारीकडं, तू कोणत्या शेजारीकडे गेली ती. तिला त्या शेजारीने मी जेवायला जरी गेले तरी तिथलं सुद्धा खरकटं उचलून आणती, चोऱ्या माऱ्या करती, जे नको नको ते आरोप केले. मी एक महिला असून आणि हिनं महिलांसाठी न्याय मागायला उभं राहणार आहे का? एक ही स्वतःच महिलांवर, हिला जर कोण काय बोललं तर ही स्वतःच महिलांवर अत्याचार करते. माझा तिथं आता दुसरा पॉईंट असणार आहे. जेव्हा मी सांगितलं की मी सर्व्हिस करते तेव्हा आता हिला माहीत नव्हतं मी सर्व्हिस कुठं करते, पण हिनं तेव्हा माझ्यावर आणखीन आरोप केले की मला एका व्यक्तीचा फोन आला, त्या व्यक्तीनं सांगितलं की ही बाई हॉस्पिटलमध्ये कामाला होती, तिला दोन ठिकाणावरून कामावरून काढलं का तर तिला दोन तीन ठिकाणी लपडे करताना पकडलं. हा आरोप म्हणजे साधा नाही, हा आरोप साधा नाही. आब्रू नुकसानीचा दावा मी टाकणार हिच्यावर. हिनं माझी आब्रू घालवली आणि हा आरोप साधा नाही. आणि आत्ता हिनं न्याय मागणार आहे की पोलीस केस घेत नाहीत म्हणून, बरोबर. मी काय पोलिसात गेलेली नाही या विषयावर. तर हिनं ज्या व्यक्तीनं हिला कॉल केलता तिनं काय सांगितलं की त्या व्यक्तीचं कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडं आहे असं तिनं सांगितलं. पुन्हा पुढच्या व्हिडिओत हिनं काय म्हणली की मला व्हॉट्सअपला कॉल आलता. व्हॉट्सअपला येऊ देत नाहीतर कुठं येऊ देत, तुला एखाद्या व्यक्तीनं सांगितलं की माझं असं असं आहे आणि तू ते सोशल, तुला जर कुणी काही सांगितलं तर त्याची शहानिशा करणं गरजेचं होतं, कारण बाईचा संसार मोडतो ह्यामुळं, कारण बाईचं इज्जत खूप महत्त्वाची असते. आणि तू ही कुठलाही ते खरं आहे का नाही का ही कुठलाही विचार नाही करता कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोकांनी तो तुझा व्हिडिओ बघितलेला आहे. मी त्याचं स्क्रीनशॉट पण काढलं होतं, नंतर तो व्हिडिओ तो डिलीट केलास. पंधरा ते वीस हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे तेवढ्या लोकांच्या नजरेत गेलं की मी अशी अशी आहे, मला दोन ठिकाणाहून काढलं का तर लपडे करते, म्हणजे माझी इज्जत किती घालवलेली आहेस. त्या व्यक्तीनं तुला फोन करून सांगितलं की तू लगेच सोशल मीडियावर सांगितलंच की मी अशी अशी आहे. तर मला आत्ता मी तिथं आझाद मैदानावर हाच न्याय मागणार आहे की मला त्या व्यक्तीचा नंबर पाहिजे, कारण मला त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमधून कायद्याने शिक्षा द्यायची, कारण या देशाला संविधान लागू आहे आणि मला संविधानरित्या त्या व्यक्तीनं जी माझ्यावर आरोप केलेत तर त्या व्यक्तीने एकतर ते आरोप सिद्ध करावं लागतील की मी कुठल्या हॉस्पिटलला होते आणि तिथं काय कुटाणे झालेत. त्या व्यक्तीनं सिद्ध केलं तर मी तयार आहे माझ्या इज्जतीचा कचरा करून बी घ्यायला. मग ह्यासाठी मला त्या व्यक्तीचा एकतर नंबर पाहिजे आणि त्याचं कॉल रेकॉर्डिंग बी पाहिजे. <clears throat> आणि मी आता माझ्याकडे मी पोलीस स्टेशनला गेलेलीच नाही त्यांची त्या व्यक्तीवर केस करायला, त्यामुळं माझ्याकडं काय कुठलं पोलीस स्टेशनचे अर्ज वगैरे काहीच नाहीत, पण माझ्याकडं मी तो सेव्ह केलेला व्हिडिओ आहे पुराव्यासाठी आणि तो व्हिडिओ मी आझाद मैदानावर दाखवणार आहे. ही बाई बोललेली आहे तिच्यात की माझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे, पण तो व्यक्ती असं म्हणला की कॉल रेकॉर्डिंग वाजवू नका ताई, म्हणून मी वाजवलेलं नाही. आणि त्या व्यक्तीनं मला असं असं फोन करून सांगितलं, मला दोन ठिकाणाहून हॉस्पिटलमधून काढलं, तिथं असं असं होतं. तर एक मला त्या व्यक्तीचा नंबर पाहिजे, मी हे गृहमंत्री पस्तूर नेणार नेणार सरकारपर्यंत नेणार आणि आझाद मैदानावर येणार ज्या वेळेला आंदोलन सुरू होईल त्यावेळेला. आणि माझेही प्रश्न की बाबा आंदोलन करतीच असे असेल तर आंदोलन करतीनं दहा पंधरा लोका हजार लोकांच्या समोर माझं खोटं पसरवलं आणि ती साधी गोष्ट नाही. यामुळं माझा संसार मोडत आलेला आहे. माझ्या घरचे मला विचारत आहेत कोण आहे दाखव आम्हाला, नाहीतर सिद्ध कर की असं काही नव्हतं. त्यामुळं मी स्वतः त्याच आंदोलनात हजर होणार आहे की ही आंदोलन करतीच अशी आहे, महिलांवर अत्याचार करते. आणि मी हात जोडून सगळ्या महिलांना कळकळीची विनंती करते, ज्या ज्या महिलांवर ह्या बाईनं, थप्पाड्या बाईनं, ह्या शूर्पणखेनं, ह्या पुतणीनं ज्या ज्या महिलांवर अशा प्रकारचे अन्याय केलेत त्या त्या महिलांनी सगळे साक्षी पुरावे घ्या आणि आझाद मैदानावर हिचं जेव्हा आंदोलन चालू होईल त्यावेळेला आवर्जून या. जसं की माझ्याकडे मी पुरावा ठेवलेला आहे तो व्हिडिओ, तसं तुम्हीही पुरावे घेऊन या. म्हणजे त्या वेळेला ह्या बाईच्या आतला राक्षसी चेहरा लक्षात येईल समाजाच्या. ह्या बाईच्या आतला राक्षसी चेहरा म्हणून आव आणि मी प्रयत्न तर करणारच आहे की एखादा मीडियावाला बोलवायचा, कारण कसं आहे, आहेत आत थोडे ओळखीत आहेत, प्रयत्न तर करणार आहे. कारण त्यावेळेला मला हे सगळं उघडं आणायचं आहे समाजाच्या समोर की हिनं आंदोलन महिलांसाठी करायली ना की महिलांवर पोलीस अत्याचार करतात, मग तू अत्याचार करती त्याचं काय? दहा पंधरा हजार लोकांना तू खोटी बातमी का पसरवली? कारण बाईची इज्जत म्हणजे काचाचं भांडं असतं आणि तू एखाद्या बाईविषयी तुझ्यापाशी जरी कुणी काही सांगितलं तरी ते किती पत सत्य आहे हे बघूनच आपण सोशल मीडियावर मांडणं गरजेचं होतं. मग ते तू तसं नाही करता डायरेक्ट सोशल मीडियावर मांडलंस, नको नको ते फालतू सांगितलंस, तर त्यासाठी न्याय मागायला मी पण येणार आहे. पण लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही. बघू आंदोलनाची तारीख या वर्षी ठर नाही. मी खूप सत्तेची आहे, भाषू हिचं बोलणं बघा, मी खूप सत्तेची आहे, मला गप्पा ठप्पा मारता येत नाहीत. मग काय होतं मागं मोर्चाला बसायचं होतं ते ते काय होतं गप्पा ठप्पा नाही तर.
मोर्चाची तारीख आणि किती, सॉरी उपोषणाची, ते काय होतं? गप्पा टप्पा, मला गप्पा टप्पा मारता येत नाहीत, मी खूप खरीची आहे, मला गप्पा, काय ऍक्टिंग, काय अंग घालतंय. अरे बापरे. बघू चला, भेटू योगायोगानं समोरासमोर, कदाचित भेट तरी होईल माझी समोरासमोर. या निमित्तानं कमीत कमी या निमित्तानं समोरासमोर भेट होऊन प्रश्न उत्तरं तरी चालू होतील. मी बाकीच्या ह्याच्याशी मला घेणं देणं नाही हो. मला कोणत्या शेजारीनं सांगितलं की बाबा मी पुन्हा काय आणखीन विनाकारण ह्याच्या त्याच्या शेजाऱ्या शेजाऱ्याच्या ह्याच्या त्याच्या घरात नाक खूप असते, भांडणं लावते, भांडणं करते, हे पण कोणत्या तरी शेजारीनं सांगितलं. आता ही सगळे शेजारी तर तिला दाखवावेच लागणार आहेत, कारण तो पण व्हिडिओ मी सेव्ह केलाय जे तिनं माझ्यावर आरोप केले. मग हिला माहीत असणार आहे ना माझं घर कुठं आहे. आता शेजाऱ्यांनी सांगितलं असं हिनं सोशल मीडियावर सांगितले म्हणजे हिला माहीत असणार आहे. आणि चोरीचे आरोप विनाकारण एखाद्यावर करणं साधी गोष्ट नाही. हिनं मी चोरी करते ही पण आरोप केलेले आहेत, हिला कुणीतरी शेजाऱ्यांनी सांगितलं म्हणून. मग हे सगळ्या गोष्टी आझाद मैदानावर बाहेर निघतील आणि ते कोण शेजारी आहेत हे मग पोलिसासोबत येऊन दाखवल ही की बाबा हा शेजारी होता, तो होता, जे काही सत्य आहे ते. कारण मी सत्तेच्या मार्गाने चलते, सत्तेच्या. मी लय शांत असते. योग्य वेळ आली की सगळा खेळ लावते मी. योग्य वेळेचीच वाट बघून असते. कुठं हातोडी मारायची ना, काय म्हणतात ना, सो सोनार की और एक लोहार की, ह्या तत्वानं चलते मी. एकच ठपका देते पण आयुष्यभर नाही विसरण्यासारखा. आणि तो ठपका माझा आझाद मैदानावर येणार. <coughs> इतके दिवस जरांगे पाटलांवर खोटे आरोप करून भुकली ना, ती तिचा खोटा चेहरा पुरावे सहित मी समाजाच्या समोर आणणार. कुठं? आझाद मैदानावर. पोलीस स्टेशनला केस करून ती नाही हो, तिनं जरांगे पाटलांची इज्जत घालवत होती. त्याच प्रकारे त्याच प्रकारे ही किती खोटे प्र किती खोटारडी आहे, किती खोटं बोलते, किती थप्पाडी आहे, ही आझाद मैदानावर बरोबर बाहेर काढणार मी, बरोबर. आणि काही नाही, रीतसर संविधानरित्या प्रश्न विचारूनच बरं का, संविधानरित्या काढणार, फिक्स काढणार. आणि मी या क्षणाची वाट बघून आहे, आतुरतेनं वाट बघते, आतुरतेनं.